गुड आफ्टरनून मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? खूप दिवस झाला आपण vlog केलेला नाही. आज mumbai जाणार आहे म्हटलं, आज mumbai जातोय तर आज travelingvlog तर करूया म्हणून आज ट्राय केलेला आहे. बघू आता vlog कसा होतो. ही आपल्या घराची मागची बाजू आहे. जर आपण चिंचा खालणार तर मागच्या रस्त्याची बाजू आहे. पिल्लू झोपलेलं आहे. आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत. हे बघा, इथं माय TV बघत बसली. शीतल पण आली, बॅग रेडी आहेत. पिल्लू उठला तर जाऊ देणार नाही म्हणून पिल्लूला झोप घातलेलं आहे. बघू आता उठतो का नाही. निघायच्या पुढे पुढे पिल्लूला चेवलेलं आहे. बघू आता कसा करतो उठल्यानंतर. पिल्लू उठला, आता काय करू आता? बॅगा तर रेडी आहेत, निघायची पूर्ण तयार झालेली आहे. पिल्लू कसा करतात ते आता काही मला काही कळतच नाही. आता पिल्लू उठला, थोडी मया करून घ्या म्हटलं. आता काय, आता खूप दिवस म्हणजे आता काही दिवसानंतरच पिल्लूला भेटणं होते का नाही की काही कळत नाही. म्हटलं थोडीशी त्याच्यावर मस्ती मजा करावी, त्याला थोडं हसवावं जायच्या पुढे पुढे, म्हणून त्यावर थोडं प्रेम करतो त्याच्यावरती.
आम्ही जाऊ mumbai ला. मम्मीला हा कर, हा कर, हा कर मम्मीला, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. मी लाळ गाडले दिसता वाशाला शी गाण्याचं पोरग.
आम्ही बॅगा घेऊ जेपर्यंत ऑटोपाशी येऊन बसला. आता काय जाऊ देतो का नाही की.
ए, तू नुसलायस का? तू mumbai ला येतोस मामा? ए मामा, तू mumbai ला येतोस? ए नुसले का, नुसले का ना?
अण्णा कुठं चालल्यात रे? अण्णा, अण्णा कुठं चालल्यात? अण्णा कुठं चालल्यात?
आम्ही
चला, चला, चला.
चला चला चला, थांबायचं, मी भूक पडते तुम्हाला. बसावं नको. तुमचा पुडा घ्या, घ्या, ज्याचे त्याचे पुढे घ्या.
पिलूला सोडून जातोय मग किती रागात आहे, त्याला खायला द्यायला फेकू फेकू मारतोय मला.
फेका पप्पाकडे. फेक, फेक.
बाय बाय आला तोंड बाय की बाय नुसलं की रे खरंच.
राग आला त्याला. घे तुमचा तुमचा पुडा म्हणलं फेकून द्या रे. त्याने बाय म्हणायला चालला तर आपण रागाने फेकून द्या.
बाय.
काय नाग ना माय, काय नाग का मम्मा?
पती 50 रुपये बा कर मला आता, आता मला बा कर मामा. हे बघ. ए, हे बघ. मन थोडं हुरहुरते, थोडं दुःख वाटायला लागले, पिलू रडायला लागले. आताच निघालोय तरी थोडं वाटते, थोडं मनात थोडं वाईट वाटायला लागलं. आपल्याला पाठीवरून आपण 10 ते 15 मिनिटाला थांबलो आहे. आता सावकारला फोन केला, सावकार म्हणले की 10 ते 15 मिनिटात गाडी येईल. आता आपण गाडीची वाट बघणार आहोत, किती वेळात येते काय सांगता येत नाही. स्टार गाडी बाहेरली पासिंग आहे नाही, इथली नव्हच गाडी, गाडी इथली नव्हच, बाहेरली पासिंग आहे. सागर
मला व्हिडिओ कर नका करते नंतर. तर 8-9 नंबर लावा.
8 मामा. आता आपण laturमध्ये एंटर झालेलो आहे. बघा, हे बघा laturमधलं एंट्री. इथनं लेफ्ट मारून आपण सरळ हा बायपास घेऊन बसवेश्वर चौक तसेच राजीव गांधी पुतळ्याकडे जातो. मित्रांनो, आपण आता बायपास औसा रोडने निघालेलो आहे. तेव्हा आपण आता सध्या राजीव गांधी चौकामध्ये आहे. राजीव गांधी चौकात जर आपण राईट मारलं तर सरळ शिवाजी महाराज पुतळ्यावर जातो आणि हा जो लेफ्टला जातो रस्ता, जो इथे आपण वळत आहे, हा सरळ जातो औसा रोड.
इकडून हे वाडा हॉटेलवर आपण राईट मारून असं आता PVR चौकात जातोय. PVR चौकातनं लेफ्ट मारलं की डायरेक्ट आपण बार्शी रोडला निघणार आहोत. आपण आता PVR चौकात पोहोचलो आहे. अहो हे आपण बघू शकता मित्रांनो, हे जे राईटला जे लाल लाल पाट्यासारखं दिसतंय ते आहे PVR टाकी. इकडनं लेफ्ट मारून आपण बार्शी मुरुड करून असं सरळ मुंबईकडे निघणार आहोत.
गाडी थांबलेली आहे येडशीच्या धाब्यावरती. latur आणि बार्शी करून आता आपण पोहोचलो आहे येडशीला. आता वाजले रात्रीचे 9:15. लगभग आपल्याला mumbai पोहोचायला एक 6, 6:30 वाजले.
मित्रांनो, गाडी दिसायला खूप छान दिसते, पण मधून एवढी अनकम्फर्टेबल आहे ना. वरती स्लीपर आहेत आणि खाली लोअरला सिटिंगची अरेंजमेंट भरपूर कमी जागेमध्ये केलेली आहे. म्हणजे बसण्यासाठी तर खूप ते अडचण होते आणि व्हिडिओ तर करताच येत नाही, खिडकी खुलत नाही कधी कधी तर. मित्रांनो, आपण घरून डब्बा आणून कधी हॉटेलवरती खालाय का प्रवासात? खाला असाल तर मला कमेंट करून सांगा. आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे, थोड्या वेळात व्हेजची ऑर्डर येणार आहे. घरून रोट्या घेऊन आल्यात, अण्णाबाई इथं बसल्यात. आता रोट्या घेऊन आलेले आहेत. आता मस्त जेवण करून आपण निघणार आहोत. आता आपलं जेवण करून झालेलं आहे. आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत. बघू आता सकाळी लवकर चेवाला तर थोडे मुंबईमधले थोडे शूट घेऊ असं म्हणतोय. चेवाला पुढच्या गोष्टी आहेत आता. आणि थोडं बघू आता लवकर पोहोचलो तर आपण शूट पण करू. मित्रांनो, सकाळ सकाळी मॉर्निंगचे मुंबईमध्ये इंटर होणारे व्हिडिओ घेऊ म्हटलं, पण झोप लागली अशी की चेवच आलं नाही. उठलो तर काय मुंबईमध्ये मी अंधेरी स्टेशनला, आपल्या स्टेशनला पोहोचलो होतो. I hope मित्रांनो माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्राला आपल्या आवर्जून पाठवा.